म्हणजे महाराष्ट्रामधलं धाकटी पंढरी म्हणून ज्याला आपण ओळखतो ते म्हणजे श्री क्षेत्र नारायणगड. हा गड बीड जिल्ह्यापासून कमी अंतरावरच आहे, 22 किलोमीटर. आज या गडावर जे काही उत्तराधिकारी नेमले जात आहेत ते परमपूज्य शिवाजी महाराज यांची भाषा आहे. तर हे शिवाजी महाराज यांचे जे भाषा आहे संभाजी महाराज, हे ज्या पंचकृषीमध्ये जे गाव आहेत नवगण राजुरी, साक्षर पिंपरी, उक्कड पिंपरी, रुईलिंबा, केतुरा, बेलुरा, काटोटवाडी असे भरपूर काही गाव आहेत. आता ह्या गावांनी मिळून जे बाबांचे भाष्य आहेत संभाजी महाराज, ते कुठेतरी आता वादाच्या भोवऱ्यात सापडले. तर म्हणजे ह्या गडाचा इतिहास खूप काही सांगून जातो, जे की भगवान बाबा हे तिथून निघून गेले होते आणि नंतर भगवान बाबांनी गडावरून पाय उतार केल्यानंतर तिथूनच नंतर भगवानगड हा स्थापन झाला असं देखील सांगितलं जातं. परंतु नारायणगड हा एक बीड जिल्ह्यामध्ये नाही तर भरपूर ठिकाणी ह्या गडाला ओळखलं जातं. कारण हा गड पहिल्यांदाच असा वादामध्ये सापडला आहे की ज्या गडावरती इथून मागं जे संत महंत जे काही महाराज लोक झाले ते म्हणजे त्यांची निस्पुरी गादी आहे, जे की शिवाजी महाराज यांच्या आधी महादेव महाराज हे होते. तर त्या गडाचा इतिहास खूप काय आहे की जोपर्यंत महादेव महाराज होते तोपर्यंत कुठलाही आमदार मंत्री तिथे जायला, त्यांच्यासमोर जायला असा थरकाप करत होता. मग नंतर त्यांचं निधन झाल्यानंतर शिवाजी महाराज त्या गादीवरती बसले. मग त्यांनी या गडाचा चांगला विकास देखील केला आहे. तुम्ही जर कदाचित गडावरती गेले तर ह्या गडावरती खूप काही विकास झालेला आहे. परंतु आज शिवाजी बाबा त्यांना बाबाच म्हणतात, तर त्यांची जी भाषा आहे त्या भाषेला तिथले लोक विरोध का करतात? तर मंडळी झालंय काय की महाराजांची भाषा आहे ते कुठेतरी वादाच्या भरात सापडले आहेत की त्या पंचक्रोशीतील लोकांचं असं म्हणणं आहे की ते बाबा लोकांशी चांगला संवाद साधत नाहीत, कुठेतरी आरेरावीची भाषा करतात, म्हणून म्हणजे ते चांगले विचार मांडू शकत नाही, त्या गडाला पुढे नेऊ शकत नाहीत, म्हणून कुठेतरी पंचक्रोशीतील लोक त्यांना विरोध करतात. परंतु आता नेमकं त्यांना एवढा विरोध का केला जातो, याच्या पाठीमागे खूप काही कारण आहेत का, हा देखील लोकांना प्रश्न पडतो. परंतु हा गड कधीही चर्चेमध्ये आला नव्हता, परंतु आता जास्त जरांगे पाटील या गडावरती जरांगे पाटलांचं आणि शिवाजी महाराज यांचं जे काय आपण दृश्य कॅमेऱ्यामध्ये कधी बघितले असतील त्यांचे फोटो. जरांगे पाटलांनी गडावरती सभा घेतल्या तेव्हापासून हा गड जास्त चर्चेमध्ये आला होता. बाबांचा जो भासा आहे त्याला विरोध फक्त याच्यामुळे आहे की बाबांचा भासा आहे म्हणजे एकदा जर घराणेशाही सुरू झाली की जसं आमदार खासदार यांच्या घरातूनच तो व्यक्ती पण आमदार खासदार होतो, तसं पंचक्रोशीतील लोकांचं म्हणणं आहे की नको आम्हाला इथे असं वंशावळ नको आहे. उद्या बाबांचा भासा जर आला तर उद्या मग सर्व गोष्टी त्यांच्या घरातूनच चालू शकतात, मग घराणेशाही सुरू होऊ शकते, असं काही तिथल्या लोकांचं म्हणणं आहे. परंतु मंडळी, हा गड जो आहे हा गड अतिशय सुंदर आणि धाकटी पंढरी म्हणून या गडाला आपण ओळखतो. तर मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे, तुमचं वैयक्तिक म्हणणं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला अजून काय गडाबद्दल हा इतिहास माहीत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.